आता गमे सर, चव्हाण सर आणि आदरणीय भोले सर यांनी तुम्हाला महामानवाची माहिती तुम्हाला सांगितली. तर मी या महामानवाचे कार्य माझ्या कवितेतून तुमच्या पुढे मांडणार आहे, एका गीतातून मांडणार आहे. हे गीत उपजलंय कुणाच्या आग्रहास्तव? माघाडी सरांच्या आग्रहास्तव. तर ते मी या ठिकाणी सादर करतो. जग सजले थोर धजले भीम कवनी गायाला, जग सजले थोर धजले भीम कवनी गायाला. आज देशामध्ये आनंद झाला, आज देशामध्ये आनंद झाला. भीमरूपाने समाज जागिला, गोरगरिबांचा उद्धार तो केला, भला भलांना घाम तो फोडिला, बांधवा वाहिले चवदार तळ्याला. काळा रामही काळा रामही मोकळा तो केला, काळा रामही काळा रामही मोकळा तो केला. आज देशामध्ये आनंद झाला, आज देशामध्ये आनंद झाला. अंगी सद्गुण लेऊन सजला, भीमराया भीमराया लाखात गणला. शिक्षणाचा शिक्षणाचा कित्ता तो गिरविला, शिक्षणाचा शिक्षणाचा कित्ता तो गिरविला. आज देशामध्ये आनंद झाला, आज देशामध्ये आनंद झाला. भीम माझा ज्ञानाचे भांडार, गारतया पुढे भले भले थोर. भीम माझा ज्ञानाचे भांडार, गारतया पुढे भले भले थोर. श्रेष्ठ जाहले सोसून भाराला, श्रेष्ठ जाहले सोसून भाराला. वंदन त्या पवित्र कार्याला. संविधान देऊन, संविधान देऊन उपकार तो केला. आज देशामध्ये आनंद झाला, आज देशामध्ये आनंद झाला. जनदावीला मार्ग तो बुद्धांचा, जनदावीला मार्ग तो बुद्धांचा. पवित्र केला तो देह मानवाचा, पवित्र केला तो देह मानवाचा. कणकण ज्ञानाचा संचय तो केला. कोण उदार जगाला वाटीला, कोण उदार जगाला वाटीला. गरजाज गरजाज गौतमाची हे सांगाया जन्मला, गरजाज गौतमाची हे सांगाया जन्मला. आज देशामध्ये आनंद झाला, आज देशामध्ये आनंद झाला. जग सजले थोर धजले भीम कवनी गायाला, जग सजले थोर धजले भीम कवनी गायाला. आज देशामध्ये आनंद झाला, आज देशामध्ये आनंद झाला. धन्यवाद.